महाशिवरात्रि कधी जाणून घ्या, तिथी, मुहूर्त आणि महत्त्व. महाशिवरात्रि अत्यंत महत्त्वाचे आणि पवित्र पर्व मानले जाते. ह्या दिवशी भगवान शिवशंकराची पूजा केली जाते. विशेषतः शुद्धता, तपस्या आणि ध्यानाच्या प्रतीक म्हणून हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला लोक शिवलिंगाची पूजा, व्रत आणि रात्रभर जागरण करतात. तसेच व्रत पारायण आणि मंत्र जप केल्याने अनेक पुण्य मिळवले जातात. महाशिवरात्रि हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण मानला जातो. तसं पाहिलं तर वर्षभरात एकूण 12 किंवा 13 शिवरात्री येतात, पण त्यापैकी माघ महिन्यात येणारी शिवरात्री विशेष महत्त्वाची मानली जाते. याच शिवरात्रीला महाशिवरात्री असे संबोधले जाते. या दिवशी शिवरात्रीचा महात्म्य सांगणारे पुराण वाचन केले जातात. विशेषतः या दिवशी भक्त भगवान शिवाच्या विशेष उपास्य रूपांची पूजा करतात, जसे की महामृत्युंजय मंत्राचा जप, रुद्र अभिषेक केला जातो. शिवशक्तीचे मिलनाचे पावन पर्व. माघ महिन्यात येणाऱ्या महाशिवरात्रीला shiv आणि शक्तीच्या मिलनाचे पावन पर्व मानले जाते. शिवरात्री प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशीला येते, पण माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील शिवरात्रीला विशेष महत्त्व आहे. म्हणूनच ही शिवरात्री महाशिवरात्री म्हणून ओळखली जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता असे सांगितले जाते. त्यामुळे ह्या दिवशी shiv पार्वतीची पूजा करण्यासाठी विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीची तिथी, मुहूर्त, महत्त्व आणि व्रतकथा. सन 2025मध्ये 26 फेब्रुवारी 2025 रोजी महाशिवरात्रि साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्री तिथीचा प्रारंभ 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजून 8 मिनिटाला होणार आहे, तर समाप्ती 27 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजून 54 मिनिटाला होईल. महाशिवरात्री 2025 शुभ मुहूर्त. महाशिवरात्री पूजेचा शुभ मुहूर्त 26 फेब्रुवारीच्या मध्यरात्री 12 वाजून 9 मिनिटापासून 12 वाजून 59 मिनिटापर्यंत राहील. ह्या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहे. रात्री प्रथम प्रहर पूजेचा मुहूर्त सायंकाळी 6 वाजून 19 मिनिटापासून 9 वाजून 26 मिनिटापर्यंत. रात्री द्वितीय प्रहर पूजेचा मुहूर्त 26 फेब्रुवारीला रात्री 9 वाजून 26 मिनिटापासून ते 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटापर्यंत. रात्री तृतीय प्रहर पूजेचा मुहूर्त 27 फेब्रुवारीला मध्यरात्री 12 वाजून 34 मिनिटापासून ते पहाटे 3 वाजून 41 मिनिटापर्यंत. रात्री चतुर्थ प्रहर पूजेचा मुहूर्त 27 फेब्रुवारीला पहाटे 3 वाजून 41 मिनिटापासून ते सकाळी 6 वाजून 48 मिनिटापर्यंत. महाशिवरात्री व्रत पूजा विधी.
महाशिवरात्रीच्या दिवशी घरात मातीचे शिवलिंग बनवून विधिपूर्वक पूजा करणे आवश्यक. शिवमंदिरात अवश्य जाऊन शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करावे. ह्या दिवशी शिवपुराणाचा पाठ करून महामृत्युंजय मंत्राचा जप करणे शुभ मानले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रभर जागरण करावे. शिवरात्रीची पूजा निश्चित काल मध्येच करणे सर्वोत्तम मानले जाते. या दिवशी रात्रीच्या चारही प्रहर पूजेसाठी विशेष महत्त्वाचे आहेत. महाशिवरात्रीचे महत्त्व का साजरे केले जाते? पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पती स्वरूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या आणि विशेष पूजा आराधना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्रीची व्रतकथा. एका नगरात चित्रभानू नावाचा एक शिकारी होता. शिकार करून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असे. त्याने एक सावकाराकडून कर्ज घेतले होते, मात्र ते कर्ज वेळेत फेडू शकला नाही. त्यामुळे सावकाराने शिकारीला शिवमठात कैद केले होते. शिकाऱ्याला कैद केले त्या दिवशी योगायोगाने शिवरात्री होती. कैदेत असताना शिकारी मन लावून शिवशी संबंधित धार्मिक चर्चा ऐकत होता. चतुर्दशीला त्याने शिवरात्रीची कथाही ऐकली. त्यानंतर सायंकाळी सावकाराने शिकाऱ्याला आपल्याजवळ बोलावले आणि कर्ज फेडण्याबाबत विचारले असता पुढच्या एका दिवसात संपूर्ण कर्ज परत करण्याचे आश्वासन देऊन त्याने स्वतःची सुटका करून घेतली. शिकारी नेहमीप्रमाणे शिकारीसाठी जंगलात गेला. शिकाराच्या शोधात तो खूप दूर गेला आणि भूक तहानेने व्याकुळ झाला होता. त्यात दिवसही मावळला. त्यामुळे रात्र जंगलातच काढावी लागणार म्हणून तो जंगलातील तलावाच्या काठी असलेल्या बेलाच्या झाडावर चढला आणि दिवस उजळण्याची वाट पाहू लागला. हा शिकारी ज्या बेलाच्या झाडावर चढला होता त्या झाडाखाली एक शिवलिंग होते, जे बेलपत्राने झाकलेले होते. शिकारीला ते लक्षात आले नाही आणि तो झाडावर बसल्या बसल्या बेलाची पाने तोडून खाली टाकू लागला. त्याने तोडलेले हे बेलपत्र शिवलिंगावर पडत होते. अशा प्रकारे दिवसभर भुकेल्या तहानलेल्या शिकारीचे व्रत सुरू होते आणि शिवलिंगावर बेलाची पानेही अर्पण झाली. ह्या सर्व प्रकारापासून तो शिकारी अनभिज्ञ होता. दरम्यान मध्यरात्री एक हरीण पाणी पिण्यासाठी तलावाजवळ आली. शिकारी त्याच्यावर निशाणा साधणार तेवढ्यात हरीण म्हणाली, मी गरोदर आहे. तू एकाच वेळी दोन जीव घेणार, जे योग्य नाही. मी लवकरच पिलाला जन्म देईल आणि तुझ्यासमोर येईन. नंतर मला मार. हे ऐकून त्या शिकारीने बाण खाली केला आणि हरीण जंगलात दिसेनासे झाले. तेवढ्यात त्याच्या हातून नकळत बेलपत्र शिवलिंगावर पडले आणि पहिल्या प्रहाराची पूजाही नकळत पूर्ण झाली. काही वेळाने पुन्हा दुसरे हरीण बाहेर आले.
त्या हरिणाच्या विनंतीवरून शिकारीने त्यालाही जाऊ दिले. मात्र दोनदा शिकार गमावल्याने तो अस्वस्थ झाला होता. अशातच धनुष्यबाणाने पुन्हा बेलाची पाने तुटून शिवलिंगावर पडली आणि दुसऱ्या प्रहराची पूजाही पूर्ण झाली. तेवढ्यात दुसरे हरिण आपल्या पिलासह जाताना दिसले. ह्यावेळी देखील हरिण म्हणाले, अरे शिकारी, ह्या मुलांना त्यांच्या वडिलांच्या ताब्यात देऊन मी परत येईन. आता ह्यावेळी मला मारू नको. त्यानुसार ह्या हरिणालाही शिकारीने जाऊ दिले. दरम्यान शिकार न मिळाल्याने आणि भूक व तहानेने व्याकुळ झालेला शिकारी नकळत बेलाचे पाने तोडून खाली फेकत राहिला. पहाट उजळण्याच्या बेतात असताना त्याच वाटेवर एक मोठे हरिण आले. शिकारी आता ह्या हरिणीची शिकार करणार तेवढ्यात हरिण विनम्र आवाजात म्हणाला, हे शिकारी, ह्यापूर्वी आलेल्या तीन हरिणा आणि त्यांच्या पिल्लांना तुम्ही मारले असेल तर मलाही मारण्यास उशीर करू नका. त्यांच्या वियोगात मला क्षणभरही जगायचे नाही. मी त्या हरिणांचा पती आहे. जर तुम्ही त्यांना जीवनदान दिले असेल तर मला सुद्धा आयुष्यातील काही क्षण द्या. मी त्यांना भेटून पुन्हा परत येईल. त्यानुसार शिकारीने ह्या हरिणालाही जाऊ दिले आणि काही वेळात सकाळ झाली. दरम्यान शिकारीचा उपवास, रात्रीचा जागर आणि शिवलिंगावर बेलपत्र अर्पण करून शिवरात्रीची पूजा नकळत पूर्ण झाली. ह्या नकळत केलेल्या उपासनेचे फळ शिकारीला लगेच मिळाले. ह्या व्रताच्या प्रभावामुळे शिकारीचे हिंसक हृदय शुद्ध झाले होते. काही वेळाने सांगितल्याप्रमाणे हरिण आपल्या कुटुंबासह शिकारीसमोर हजर झाले, जेणेकरून तो त्यांची शिकार करू शकेल. परंतु प्राण्यांचा प्रामाणिकपणा आणि सामूहिक प्रेम पाहून शिकारीला स्वतःची लाज वाटली आणि त्याच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण झाली. त्याने त्या सर्व प्राण्यांना जीवनदान दिले आणि नकळत शिवरात्रीचे व्रत पाळल्याने शिकारीला मोक्ष आणि शिवलोक प्राप्त झाले. अशी पौराणिक कथा आहेत. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.